चला 2-3 वेळा इतका आंबा पाडलं आणि एकदम झाला काय, एकदम झाला.
एकदम झाला.
आणि भाई करते शेतावरचं जेवण.
मग भाई
कसं
अजून एक आंबा आहे.
तोडायचे, तू तोडणार?
या, तोडला बाबा हो.
मामाला दाखव. ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज प्रोग्राम आहे तो म्हणजे बाईंचे आंबे पाडतात. 2 दिवस एवढा वारा होता का आंबं बहुतेक पडलं. सो जेवढं उचललेलं आहे तेवढं आज पाडून घेते. आणि आंबं पाडणारा माणूस कोण आहे?
कोण हाय?
कोण आहे?
कोण हाय? सूरज दादा,
सुरज शेठ ठाकूर. चला आज बहुतेक आंबं पाडून होतील ना, पण नाही तर पाऊस आला तर सगळी वाट लागेल.
नाही तर पाऊस येतोय. आम्हाला मिळून खावायला ते पण नाही मिळायचं.
बाई काय जेवणाची तयारी?
हो बघी आता.
अरे एक नंबर.
ए पोरा इकडे बघूया आता काय केलंय.
हाव हा याला तुला एक नंबर.
चुला एक नंबर नाही बघ. या पहिल्या तुकड्यांची फ्राय झाली.
हा याला तो नो कसला तुकडा आहे त्या?
अरे ढोमी या तुकड्या तल्ल्यान नाही बघ कोलब्यांचा कालवण हाय.
डोमी कोलब्यांचा कालवण. हो मी काय बोलतोय, रविवारी जर आम्ही कुठं नसलो ना बाई, हा गावठी कोंबडा आणतोय मस्त चुलीवरचा.
हा हा बोल. हा जवळ इकडं चालेल चालेल.
कुठं नसलो तर जर आमचा प्रोग्राम असला तर बाहेर कसं झोपलं.
हा मस्त नाही
पण काय नाही कामाचं रे बाई,
नाही रे दातान.
जातात
काल तुला बोलून वडून वडून फुगलू, पण इथं असला मोठा बसलेला तर बोलू पोरीना दाखवायला हान तवरून मी बोललो ते भिला आधी, मग बोलू धर धर बोलले बराबर गेले ठापटेन घेऊन.
हा जात पळालं. काय रे ब्लॉग बघतो का काय?
तो त्या तुमचाच लाग, बाकी काय नाही त्याला.
चला झाली का तयारी आंबापाराची?
चल झाली, चला.
चला आता मस्त स्पेशल चहा येईल, भक्ती स्पेशल चहा, भक्ती स्पेशल चहा सर्वांसाठी येणार आहे थोड्या वेळात.
हा चला, येणार आहे येणार आहे.
काय बोलतो काय रे भेटतान काय
अरे आंबा आहे ईट बांधू दे,
मग?
रशीद तर बांधू दे, झेंडाच बांधून नाही होय.
रशीत नाही बांधून होय.
झेंडाच बांधून ना होय तर कसा काय जमाचा?
मी तवर भात घालते. हा होय, भाकरी आहे, भाकरी आहे.
भाकरी झाल्या ना आपल्या.
आता कालवण पण झालंय. फुल नको करू.
एक्सपेल झाला काय? कते आहे सुर्या, कते आहेत त्यान?
20 असते.
खाली नाही व्हायची.
खलपरत नाही होजे.
थोडी येईल रे कमरेपर्यंत धरण जवळ. ही बघ गुंतलेली दिलेली आहे सगळी.
अशी आली खाली.
आली.
हा मग वत खाली.
जागो असते उतरवत ना.
रागव वत.
ट्रे ट्रे, हा ट्रे आण.
ट्रे आणो ट्रे, पटापट पटापट, टाइमपास नाही पाहिजे.
हा आता तरताच बदला.
टाका डायरेक्ट.
नाही इकडं येईल रशी. हा ये.
मामा डिडू काय घेऊन आले?
नाश्ता आज भक्तीचा सगळा नाश्ता पाणी.
हा नाश्ता पाणी का आलाय?
भक्तीचा नाश्ता.
मॅगी.
मॅगी.
वा.
वा वा, हाय ते 12 नाही जास्त आहेत. खेच रे
जी कर जी.
24 आहेत.
तो करते का नाही पारी आता?
डिडू शेतावर मॅगी खाणार?
हो.
हा का
माऊ अजून तिथेच वरती आहे.
वरतीच आहे. काय करते म्हणजे मॅगी आता डिश मध्ये घेऊन खाणार का? हा
सोडून देऊ काय रशी?
हा?
अरे
काय गो काय
चहा
चहा
चहा चहा बघा कशा आणले प्यायला.
मॅगी.
कशान?
ते ग्लास बघा.
थंडाच्या ग्लासात चहा. वा, इसको बोलते.
ओके.
भाऊ पाडले, एवढंच
मामा कांदा
ये बघ अजून आहेत.
पाडलं.
अरे 150 गवतीन अजून
पडला इथे.
हा ना.
जास्त.
काय आंब जाम आहेत बेकार.
ह्याच्यात नको टाकू. <laughs>
त्यात नाही टाकायचं, तो खराब आहे, पडलेला आहे.
इथे ठेवतो.
हा
आई.
आई जेवण बनवतात.
आई जेवण बनवते जेवण.
हा का?
हा जा बघायला.
आई चहा प्यायला चला.
ये.
येते
भाऊ चाय.
हो
भाऊ आता चरलं ते उतरतील.
माऊ
आता नंतर.
हा इथे ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
हे याच्यात नाही ठेवायचं, ते पडलेलं हा तिथंच ठेव.
आई
जेवायला इकडे आ, शेतावरचं जेवण.
आता बघ माऊ,
इथंच.
मग
अच्छा चालेल.
माऊ इथे बघ, इथे.
हे बघ किती.
हा. <laughs> चला या.
चला चहा पिऊया. अरे
थांबा आलो.
मंकी.
अरे झाडावर 3 मंकी आलेत.
<laughs>
कशी
आज होते ती
आज दुसरा कुठं आहे मंकी? तो बघ माग लपलाय.
लपून बघते बघ कसा.
हा मंकी आलेत आंबे खायला.
पण आंबा कुठे आहे? दिसत नाही.
<laughs>
Okay boss.
काय आलं, काय आलं?
अरे फांदीवर अडकवून ठेव सूरज.
इथंच ठेवू ना
मँगो बघते मी.
साईज जाम मोठी मोठी आंब्यांची.
हो चला 2-3 वेळा इतका आंबा पाडलं आणि एकदम झाला काय, एकदम झाला.
एकदम झाला.
आणि भाई करते शेतावरच जेवण,
मग भाई
कसं झालं?
एकच नंबर.
नाही म्हणजे तुला कसं दिसते आलनी खार कसं?
मस्त झालाय.
किती वाजेपर्यंत आंबा पाडणार भाई?
अरे दिवसभर आता कधी सुरतला इथंच
दिवसभर काय आहे, जत्रा आहे एक तास.
येडे. अरे येडे, तसा नाही, तुला होईल तसा तसा कर.
होईल तसा तसा आंबा पार.
उद्या उद्या
आता आपण इथंच हाव नाही.
आता रोज पारता एक एक तास काय.
बघ आपण.
8ला आला पाहिजे सकाळी, ऊन लागते ना.
मग तू ये ना सातला, मी सहाला इथं असतंय.
ते बघ त्यांचा खेळूनच दिवस चाललाय,
तुझा तू उठून ये.
खेळतान
त्यांना लईच हाऊस वाटली.
पण नाही काय त्याला वाट.
चला आंबा खाली झालेला आहे, आंबा खाली झालेला आहे आता.
हळूहळू.
आलो आलो.
चला चला पोरीना जेवायला बाय.
पोरी जेवतील मी विचारा, आताच मॅग्या खाल्या.
तिला दीदी जेवते, डीडू जेवतेस जेवतेस?
ए चला या चला या. ती बघ, ती बघ काका.
कधी पराच रे ये आंबा. हा
मला तिथं बघ, अजून एक आंबा आहे.
तुला ते
अजून एक आंबा आहे.
अरे मी सगळ्यात वरती जाते ना, मग तू खाली राहा.
तोडायचे, तू तोडणार?
तू इथं राहतोस? हा.
या, तोडला बाबा हो.
<laughs> मामाला दाखव. ये
मी रोज आमच्या घरी मँगो खातोय. Mango ice cream. अजून
अजून नाही, आता बाई मारतीन. अजून नाही,
अजून आंबा तोडायचे.
नाही रे, असा जरा दम देते मी,
पण तिथे हात नाही जाणार, तिथे हात नाही जाणार माझा.
जाऊ.
दम देते ना, दम मारायचा नाही पण.
असंच पाहिजे तुम्हाला.
काही कर. ही थांब, उतरू दे.
अजून नाही ना खाली आंबा
मग तू तिकडे वरती जा, मी अशी बसते.
खाली. हा यो बघा, यो बघा, यो बघा, थांबा, यो पकडा, यो पकडा हो.
आता मी मंकी होईन आणि मी काढ. मी मंकी आहे.
दीदी थांब, तुझा नाही हात पोचणार, पडशील खालचं. नाही नाही.
हा तिकडे जा ना, मला नाही तिकडे जायला जाऊ.
मस्त आंबे पाडून झाले आणि आम्ही आराम केला थोडाफार, म्हणजे बाई वगैरे घरीच होत्या.
हा
आणि आता जेवायला आणलंय ते म्हणजे माकली.
माकली बघा, मी मच्छीवाली होऊ शकते.
हा, आणि रिंगण कशाला केले माकलीचे सांग?
ते फ्राय करू पकोडा
पकोडा, पकोडा फ्राय,
आणि थोडीशी ग्रेव्ही, थोडस याचा.
थोडीशी ग्रेव्ही. सो आम्ही आजच्या दिवशी आहे ना लोणच्याचा पण कसा बनवतात त्याचा ब्लॉग घेतलेला आहे, पण आम्ही तो सेपरेट टाकणार आहोत, म्हणजे लोणचाचा, कारण जर अर्धवट रेसिपी दाखवली तर मग ते बरोबर नाही वाटणार.
हो,
म्हणून पूर्ण शेड्यूल कसं असतं त्याचा लोणच्याचा ते पूर्ण एका ब्लॉगमध्ये आम्ही दाखवू.
लोणच्याचा. हा
सो आज कटिंग करून झालंय फक्त, आणि या फडक्यात बांधला काय?
हो, ते पण केलंय.
ओके. सो चलो तो लोणच्याचा सेपरेट ब्लॉग आम्ही प्रॉपर अख्खा दाखवणार आहोत.
आणि मी बघा काय केलंय,
अरे बाबा, आंबोशी
आंबोशीसाठी कापून ठेवला, मग ते आता उद्या सुकट टाकू.
कापून ठेवलाय,
सगळी पावसाची तयारी.
सगळी पावसाची तयारी.
बघा मी मच्छीवाली होऊ शकते.
येस,
काय असं येत नाही कापता मला. हे बघ ना,
कापो कापो कापो.
साप घाण बघा, गुडगुडी.
हो, गुडगुडी.
त्याच्यात ते प्लास्टिकची काठी असते ना, दीदीला आवडते मागली.
हा ती माकल्या.
हा मला पण.
ओके, मला पण सगळ्यांनाच आवडतं म्हणजे.
आपण पकोडे दाखवू.
पकोडे ना? हा.
बाबा तिथे का?
काय
दीदी, ते मारेल तुला, ते मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं.
बाबा, ए मारायचं नाही.
दीदी, दीदी उठ, दीदी उठ.
मला फरक नाही पडत.
काय तो माऊचा हाल, एक झाला काय एक काय प्रेम,
ओके ओके ओके. माऊ प्रेम. ए थांब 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 थांब. ए बाबा, दीदी दीदी आता थांब, तुझं झालं ना दीदी, तुझं झालं.
काय ते, काय ते माऊवर प्रेम बघ.
दीदी दीदी मामा बघ काय, मामाला तू मामाला टांग जा.
नाही.
डिंग डिंग.
हा मामाला टांग, ये मामाला टांग.
मला तर नाही लागला.
या असा दिवस वाजत,
आमचा दिवसभर असाच,
एक इकडे टांगला का एक इकडे टांगल,
नाही ते एकदाच दोन्ही तिकडे जातील.
तिकडं एक खांद्यावर एक कवटे पिले.
थांब इथं. कवटे पिले. हे मी काय बनवते बघ.
चला इकडे काय बनवायला घेतलं बघा माऊनी.
सोनू थांब, सोनू उतर उतर उतर.
माझी ऑक्टोपस.
काय ऑक्टोबर नाही, October,
ऑक्टोपस. ऑक्टोपस.
octopus.
Octopus.
Octopus, ऑक्टोबस, ऑक्टोबस.
ओ इथे बस. दी थांब, दीदी थांब, आता मी फ्राय करते
चला ए माऊने ऑक्टोबसच्या काय करायला घेतलं बघा, पकोडा.
पकोडा.
आणि
Oh no! हे कैसे रिंग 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 रिंगा रिंग रिंग रिंगा.
ये
मी अशी बोटात घालून त्याला. माऊ का माऊ बोटात
पकोडे रेडी,
हा काय
सगळे बोटात घालून असे भात खाय.
कुरकुरे सारखा यम्मी यम्मी.
हा
ते झालं लगेच. आणि तिकडे काय,
झाले बघ. इथे काय दाखवू का असं ना?
ये लगेच होता.
इकडे बघ.
पहिले पाणी पी, पहिले पाणी पी.
हो मी कधीपासून किचन मध्ये आहे. इकडे बघ काय हो गामला ऑक्टोबर.
ये ऑक्टोबरचा काय, ऑक्टोबरचा काय केलं सोना?
ऑक्टोपस येतो.
सोना काय आहे?
ऑक्टोपस.
ऑक्टोबर,
ते सांगेल. अरे मामा असे काय करतात?
ऑक्टोबर काय करतात? ऑक्टोबर काय असतं सोना?
सोना किती क्यूट दिसते.
ऑक्टोबर महिना असतो.
ये चला आता मस्त आपण खाऊ.
सोना किती ये सोना नको.
पहिले सोनाची, एकदा सोनाची.
ई बाबा उडतंय. झाली बघ. उडतंय ना बेटा, लांब जास्त टाकू. आता होईल बघ, आता होईल बघ.
चला आता होईल आणि आम्ही मस्त खाऊन घेतो, लुगडवतो.
आणि मी लपले
आणि आजचा ब्लॉग पण आम्ही
लुबडवतो.
इथे.
इथेच एंड करतो नवीन ब्लॉग मध्ये.
इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
इथे.
तोपर्यंत.
Bye bye.